हॅलो, नमो बुद्धाय, जय भीम. तर आज जरा उठायला उशीरच झाला होता. बघू शकते किती वाजले. आणि तेव्हाचं असं वातावरण होतं सकाळी सकाळी. थंडीत थंडीमध्ये काही लवकर दिवस उजाडत नाही. असं सकाळचं वातावरण होतं. जरा सकाळी उठायला उशीरच झाला होता. तर सर्वात आधी स्वयंपाकच करायला घेतलं मी. मी तर त्याच्या आधीच उठले होते, पण मग नंतर उशीर झाला या म्हटलं तर याच्यानंतर मी डायरेक्ट स्वयंपाकच करायला घेतला, कारण नऊ वाजता शाळा असते. त्याच्यामुळे मी आधी स्वयंपाक करायला घेतला. तर मी आज बनवणार होते मेथीची भाजी. तर बघू शकता, त्यासाठी मी मिरची, टमाटर आणि कांदा कापून घेतला आहे.
आज मी मेथीची भाजी करणार आहे.
आणि इथे मेथीची भाजी मी रात्रीच तोडून ठेवली होती आणि आज मी टाकणार होते त्याच्यामध्ये बटाटा.
बघा, कांदा, मिरची, टमाटर घेतले आहे. दोन बटाटे ते
बटाटा मी कधीच टाकलेला नाही अजून, पहिल्यांदा टाकणार होते.
टाकलेले आहे.
म्हटलं बघावं त्याची बटाटा टाकल्यानंतर चव कशी होते. तर भाजी छान झाली होती, पण काय जास्त खायलाच भेटले नाही. इकडे तेल ठेवलं तापवायला. कांदा, टमाटर, मिरची मी थोडासा लसूण टाकला होता. कांदा शिजल्यानंतर मी मिरची पण टाकून घेतली होती. या व्हिडिओमध्ये जरा मी आवाज ठेवलेला आहे, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करत नाही आहे. या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता.
माझ्याकडे काही स्टँड, मोबाईल ठेवायला स्टँड वगैरे नाही आहे, त्याच्यामुळं मोबाईल असा हलतो आहे. झिरो झिरोपासून सुरुवात आहे आणि मी ते घेऊ शकत नाही इतक्या लवकर, म्हणून असं मोबाईल हलतो आहे, त्याच्यामुळे समजून घ्या. फोडणीमध्ये आधी बटाटे वगैरे चांगले शिजवून घेतले होते. मग नंतरचं मी शूट केलं नाही. मग नंतर मी मेथीची भाजी वगैरे कापून घेतली, चांगली फिरवली त्याला. बघू शकते तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. माझा मुलगा इकडे सायकल खेळतोय, तर आवाज येऊ शकतो. मग भाजी वगैरे झाल्यानंतर मी ते प्लांट होतं ना आपलं, मी तुम्हाला सांगितलं होतं हे प्लांट कशाचं आहे, तर मी त्याला सकाळी भाजी वगैरे झाल्यानंतर पाणी टाकायला घेतलं. ते प्लांट जोपर्यंत पाण्यात होतं ना तोपर्यंत म्हणजे पूर्ण पाण्यात होत होतं तेव्हा चांगलं ग्रीन दिसत होतं, पण आता बघा काय असं थोडं सुकल्यासारखं वाटतं आहे, काय माहिती काय होतं आहे. पण मी पाणी वगैरे टाकलं त्याला, मी रोज पाणी टाकते आहे त्याला. बघू शकते तुम्ही कलर कसा झाला आहे त्याचा. मग नंतर त्याला पाणी वगैरे टाकलं, प्लांट ठेवून दिलं जागेवर आणि पीठ भिजवायला घेतलं. तर आमच्या घरी कमसे कम पाच सहा जणं असल्यामुळे मला जरा जास्त स्वयंपाक करावा लागतो. पीठ वगैरे भिजवून ठेवलं होतं. तुम्ही पण असा पिठाचा असा गोल करून त्याच्यामध्ये पाणी टाकता का? कोण कोण टाकतं असं?
मग पीठ वगैरे भिजवून ठेवलं आणि मेथीची भाजी शिजत होती. मी मे मेथीच्या भाजीला शेवटूनच मीठ टाकत असते, कारण जेव्हा आपण भाजीत मीठ टाकतो तेव्हा समजत नाही म्हणून. आणि मेथीच्या भाजीमध्ये जास्त मीठ टाकायला जमत नाही, ते जर जास्त झालं तर खारट होते. त्याच्यामुळे मी भाजी शिजवून थोडी शिजत आल्यावरच मीठ टाकत असते. इकडे भाजी तयार झाली, इकडे पीठ भिजवून ठेवलं आणि माझा पिल्लू उठला होता.
कसं झोपला? उठतो आयुष, चल
त्याला बघितलं थोडंसं, त्यासोबत थोडंसं बोलले वगैरे.
लाडीते मग लय लाडीते
उठतच नव्हता तो.
लय लाड हा
चला
लय लाडीते मग लय लाडीते मग झोप उठलं.
चल चल.
नंतर उठला तर बघा काय बोलतो उठल्या उठल्या.
पिता.
पित्ता म्हणजे काय?
पिता खायचं पिता.
पिस्ता खायचा आहे?
हा.
हा का?
हा.
अजून?
गाडी लाडू.
हां,
लाडू.
लाडू सकाळ सकाळीच?
हम्म. हम्म.
हां हां.
आणि कोणी आणलाय?
अजून अजून
बंदा.
बादा?
हा.
अजून
कोदू.
काजू पण.
दुपारी जेवायचं म्हणल्यावर मग नंतर दुपार झाली होती. दुपारी जेवायचं म्हणल्यावर आधी तर मी सकाळी शेक पिला होता. त्यानंतर म्हणजे मी सकाळी काही जेवले नाही. त्यानंतर मला एवढीशी भाजी राहिली होती आणि मला खूप भूक लागली होती. आणि हे पण घरी होते, वावरामध्ये पाणी भरायचं काम चालू होतं, तर हे पण घरी होते. मग दुपारी घरी आले होते, तर त्यांना पण भाजी नव्हती, मला थोडीशीच भाजी होती आणि दोन तीन चपात्याच होत्या, भात तर भरपूर होता. मग मग ते बोलले बटाट्याची भाजी करूया. मग हे भा हे बटाट्याची भाजी त्यांनीच केलेली होती. लवकर ते बोलले हेच भाजी लवकर होईल. नंतर माझं बघ जेवण वगैरे झाल्यानंतर बघा दुपार दुपारचा माझा पिल्लू झोपत असतो तेव्हा तो असा रडत असतो जर झोप झाली नाही तर. मग परत संध्याकाळचा टायमिंग, इकडे वाटाणा फ्लावरची भाजी केली होती, भात केला होता, बघू शकताय तुम्ही. वाटाणा फ्लावरची भाजी केली, इकडे भात वगैरे केला.
व्हिडिओमध्ये जर असा आवाज वगैरे येत असेल ना तर समजून घ्या जरा, कारण की माझा मुलगा सायकल चालवतो आहे. मी बाजूला आले आहे तरी पण आवाज येऊ शकतो. पीठ पण इकडे भिजवून ठेवलं होतं, फक्त चपात्याच बाकी होत्या. भात भाजी झाली होती, फक्त चपात्या बा बाकी होत्या, त्या मी नंतर करणार होते. नंतर जेवण वगैरे झालं आमचं. त्यानंतर भांडे वगैरे घासले, किचन कट्टा साफ केला. असं असतं माझं रोजचं रूटीन. तर व्हिडिओ आवडला असेल किंवा काही मिस्टेक झाली असेल तर माफ करा आणि समजून घ्या, कारण मी व्हिडिओ आत्ताच अपलोड करायला लागले आहे. अजूनपर्यंत मला त्याची एडिटिंग किंवा काय काय ते काहीच येत नाही, त्याच्यामुळे समजून घ्या. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, काय चुकी झाली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. Okay, thank you.